पुण्याच्या पुरंदर येथील प्रस्तावित आंतरराष्ट्रीय विमानतळ होणार आहे. यासाठी ड्रोन सर्व्हे देखील पार पडला. पण या विमानतळाला स्थानिक शेतकऱ्यांचा जोरदार विरोध होत आहे. पुरंदर तालुक्यातील कुंभारवळण येथील शेतकरी आंदोलक अंजना महादेव कामठे यांचं निधन झालं. अंजना कामठे यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी ग्रामस्थांनी शोकसभेचं आयोजन केलं होतं. या शोकसभेत ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते ambadas danve, आमदार सचिन अहिर आणि प्रवक्त्या सुषमा अंधारे सहभागी झाल्या होत्या. पण सभा संपण्याच्या शेवटी वाद झाल्याचं पाहायला मिळालं. सदर शोकसभेत गावकऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त केल्यानंतर थेट ambadas danve यांनी शोकसभेला संबोधित केलं. मात्र सुषमा अंधारे यांना मंचावर बोलण्याची संधीच मिळाली नाही, त्यामुळे त्या नाराज झाल्या. शोकसभा संपल्यानंतर ambadas danve माध्यमांशी संवाद साधत असतानाच सुषमा अंधारे यांनी मंचावरच उपस्थित महिला शेतकऱ्यांशी संवाद साधायला सुरुवात केली. त्यांनी माईक घेतला आणि महिलांच्या भावना जाणून घेण्याचा प्रयत्न केला. यावेळी ambadas danve यांनी ताई तुम्ही थांबा, खाली या, माईक बंद करा असं स्पष्ट शब्दात सांगितलं. यावर सुषमा अंधारे चिडल्या आणि त्यांनीच दानवेंना फटकारलं. अहो आधी आपण यांच्याशी संवाद तरी साधूया, नंतर काहीही बोलू, असे म्हणत त्यांनी आपली नाराजी व्यक्त केली. तो व्हिडिओ काय तुम्हीच पहा.
कामासाठी आलाय ते तरी काम करा ना आधी. असं काय करताय? ज्यांची लेकरं अडकली आहेत त्यांना त्यांच्या लेकरांची काळजी आहे राव.
हा ठीक आहे, ठीक आहे, चला.
अहो, त्यांची लेकरं अडकली आहेत, ते रडायला लागले, तुम्ही कसं समजून घेत नाही? त्यांना समजवा तरी ना. असं काय करताय?
जयदीप बुमवर्धन. दुसरीच बातमी तयार होईल.
ताई अ, ताई माईक बंद करून करा, या ना खाली. हा माईक बंद करून या ताई, या ताई, या ना
अ, पुरंदर विमानतळ बाधित शेतकऱ्यांची तुम्ही भेट घेतली, काय शेतकऱ्यांचं म्हणणं आहे?
या प्रकरणामुळे मंचावरील वातावरण काही काळासाठी तणावपूर्ण झालं होतं. एकीकडे ग्रामस्थांमध्ये शोककळा पसरलेली असताना दुसरीकडे ठाकरे गटातील दोन प्रमुख नेत्यांमध्ये निर्माण झालेल्या मतभेदांनी उपस्थितांमध्ये संभ्रम निर्माण झाला. Bureau report, Mumbai Tak.